हाय हॅलो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे आमच्या बाळाचे बारसे आणि बारशानिमित्त हे दोघी आत्या ते म्हणतात, कोणी गोपाळ घ्या, कोणी कृष्ण घ्या, कोणी कान्हा घ्या, असं चाललेलं आहे. आणि त्याच्यानंतर पाळणा म्हणतात. बाळाला पण तशाच प्रकारे करतात ते. पाळणा ऐकूया आपण आता.
नवव्या दिवशी जमुनी मेळा, आजी आजोबा झाल्या गोळा. लाडक्या नातीचा लागला लळा, जो बाळा जो जो रे जो.
पुढची बिडची काय नाही लाडक्या नातीचा लागला लळा, जो बाळा जो जो रे जो जो.
खुर्ची गुतली का तिकडं?
लाडक्या नातीचा लागला लळा, जो बाळा जो जो रे जो जो.
पाचव्या दिवशी दिवटी पेटली, विडा नैवेद्य पंती लावली, राजकुमारीची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो जो.
बस इथं.
राजकुमारीची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो जो. राजकुमारीची दृष्ट काढली, जो बाळा जो जो रे जो जो.
सहाव्या दिवशी बाळाची आत्या कुणाला काया तोर झाली, वाळे मनगट्या घेऊन आली, जो बाळा जो जो रे जो जो.
वाळे मनगट्या घेऊन आली, जो बाळा जो जो रे जो जो.
अजित नानांना दे. घ्या हो.
वाळे मनगट्या घेऊन आली, जो बाळा जो जो रे जो जो.
सातव्या दिवशी बाळाची मावशी जमले टोपले आणि बावली, बाळाला घेऊन खेळू लागली, जो बाळा जो जो रे जो जो.
बाळाला घेऊन खेळू लागली, जो बाळा जो जो रे जो जो. बाळाला घेऊन खेळू लागली, जो बाळा जो जो रे जो जो.
आठव्या दिवशी मामा मामीने जिलबी वाटली मोठ्या हर्षाने, टकमक बघती सारे पाहुणे, जो बाळा जो जो रे जो जो.
माझा राहू दे बरं का, मोबाईल आणते.
टकमक बघती सारे पाहुणे, जो बाळा जो जो रे जो जो. टकमक बघती सारे पाहुणे, जो बाळा जो जो रे जो जो.
नवव्या दिवशी नवाचा रंग, बाळाला पाहुणे सारे गुंग, कौतुकात झाले कुटुंब दंग, जो बाळा जो जो रे जो जो.
कौतुकात झाले कुटुंब दंग, जो बाळा जो जो रे जो जो. कौतुकात झाले कुटुंब दंग, जो बाळा जो जो रे जो जो.
दहाव्या दिवशी आणला पाळणा, पाळण्यावरती तुमतो खेळला, खेळणा पाहुनी बाळ झोपेना, जो बाळा जो जो रे जो जो.
बरं का इकडे. नारळ. हा.
खेळण्या पाहुनी बाळ झोपेना, जो बाळा जो जो रे जो जो. खेळण्या पाहुनी बाळ झोपेना, जो बाळा जो जो रे जो
11व्या दिवशी काका
रे जो जो. जमू लागले घरी पाहुणे जो बाळा जो जो रे जो जो.
12व्या दिवशी बारस करा, अंग चोपड काजळ घाला, पाळणा सजल्या पाण्यात ताणून निघवा जो बाळा जो जो रे जो जो.
सजल्या पाण्यात तान्हुली निजवा जो बाळा जो जो रे जो जो. सजल्या पाण्यात तान्हुली निजवा जो बाळा जो जो रे जो जो. सीता घरातील मैना लागला पहिला, लागला पहिला, गर्भी अंकुश राहिला अरण्यवनात, गर्भी अंकुश राहिला.
अरण्यवनात गर्भी अंकुश राहिला, अरण्यवनात गर्भी अंकुश राहिला.
सीता घरातील मैना लागला दुसरा, सीता घरातील मैना लागला दुसरा, लागला दुसरा, हिच्या बाजूला कासरा अरण्यवनात, हिच्या बाजूला कासरा.
अरण्यवनात हिच्या बाजूला कासरा, अरण्यवनात हिच्या बाजूला कासरा.
सीता घरातील मैना लागला तिसरा, सीता घरातील मैना लागला तिसरा, लागला तिसरा, नव्हता सीतेला आसरा अरण्यवनात, नव्हता सीतेला आसरा.
अरण्यवनात नव्हता सीतेला आसरा, अरण्यवनात नव्हता सीतेला आसरा.
सीता घरातील महिने झाले हिला चार, सीता घरातील महिने झाले हिला चार, झाले हिला चार, आलाय गोकुळीला वार अरण्यवनात, आलाय गोकुळीला वार.
अरण्यवनात आला गोकुळीला बार, अरण्यवनात आला गोकुळीला बार.
सीता घरातील महिना आता हिच्या बाजूला माचवा.
अरण्यवनात आईच्या बाजूला माचवा, अरण्यवनात आईच्या बाजूला माचवा.
सीता घरातील महिना लागला सहावा, सीता घरातील महिना लागला सहावा, लागला सहावा, दिवा तुपाचा या लावा अरण्यवनात, दिवा तुपाचा या लावा.
अरण्यवनात दिवा तुपाचा लावा, अरण्यवनात दिवा तुपाचा लावा.
सीता घरातील महिने झाले हिला सात, सीता घरातील झाले हिला सात, झाले हिला सात, जळे तुपाची हवात अरण्यवनात, जळे तुपाची हवात.
अरण्यवनात जळे तुपाची आवात, अरण्यवनात जळे तुपाची आवात.
सीता घरातील महिना लागला आठवा, सीता घरातील महिना लागला आठवा, लागला आठवा, लिंब नारळ पाठवा अरण्यवनात, लिंब नारळ पाठवा.
अरण्यवनात लिंब नारळ पाठवा, अरण्यवनात लिंब नारळ पाठवा.
नव्या महिन्यात सीता घरी आई आई, नव्या महिन्यात सीता घरी आई आई, घरी आई आई, सीता जवळ कोणी नाही अरण्यवनात, सीता जवळ कोणी नाही.
अरण्यवनात सीता जवळ कोणी नाही, अरण्यवनात सीता जवळ कोणी नाही.
दहाव्या महिन्यात सीताबाई आनंदात, दहाव्या महिन्यात सीताबाई आनंदात, बाई आनंदात, लहू अंकुश पाळण्यात अरण्यवनात, लहू अंकुश पाळण्यात.
अरण्यवनात लहू अंकुश पाळण्यात, अरण्यवनात लहू अंकुश पाळण्यात.
सीताचा पाळणा मला इथंच गाऊ द्या, सीताचा पाळणा मला इथंच गाऊ द्या, इथंच गाऊ द्या, हात खिशात जाऊ द्या, खिशात जाऊ द्या, नोटा बाहेर येऊ द्या, बाहेर येऊ द्या, लहू अंकुशला पाहू द्या अरण्यवनात, लहू अंकुशला पाहू द्या.
अरण्यवनात लहू अंकुशला पाहू द्या, अरण्यवनात लहू अंकुशला पाहू द्या. कुटी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देतो या डाळ, पडला उजड तिन्ही.
आणि बाळाचे नाव ठेवण्यात आले. खूप छान कार्यक्रम झाला. आमच्या बाळाचे नाव स्वामिनी ठेवले. स्वामींच्या आशीर्वादामुळे स्वामिनी नाव ठेवले. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.